आमच्या गावामध्ये का माझं गाव कारवे, तिथं वाळूचे डेपो असायचे आणि तिथं पारध्यांच्या मुलांच्याकडनं वडापावावर ट्रॉल्या भरून घ्यायच्या. वडापाव खायला द्यायचा.
एका वडापाववर?
एका वडापावावर दोन चार पोराला चार वडापाव द्यायचे आणि पंधरा वीस मिनिटात ट्रॉली भरून घ्यायची. पण तीच ट्रॉली भरायला दुसरे मजूर पन्नास रुपये घ्यायचे. म्हणून याची चीड आली आणि यांच्यासाठी थोडंसं काम करावं असं वाटायला लागलं.
म्हणजे मूळ गावातून तुम्ही अ, काम सुरुवात
माझ्या गावातून सुरुवात केली. पूर्वी माझे आजोबा कोतवाल होते, माझे वडीलही कोतवाल होते. आम्ही लहान असल्यापासून आमच्या घरी कंजारभाट आणि पारध्यांची लोक यायची. ती काय यायची तर या दोन्ही जाती गुन्हेगारी समाजाच्या आहेत.
कंजारभाट पण.
कंजारभाट आणि पारधी. आणि पाठीमागच्या गावच्या पुरुष पाटलानं चिठ्ठी द्यायची कोतवालाकडं. ती चिठ्ठी कोतवालानं बरोबर घ्यायची आणि त्या पारध्याला किंवा कंजारभाटाला भीक मागायला त्यांच्यासोबत फिरायचं.